समितीचा संविधान विरोधी सरकारचा अरे फडणवीस तुझं करायचं काय फडणवीस तुमचं करायचं काय महाविकास आघाडीचा महाविको सघाडीचा दाबी सुरक्षा विरोधी जो कायदा करायला चाललेले आणि त्याला नाव दिलंय जनसुरक्षा कायदा जनसुरक्षा मुस्कळदाची मुस्कळजावी कर करणारा कायदा आहे आणि त्यामुळं आज सगळ्या सातारा जिल्ह्यातल्या जनतेनं कष्ट करणाऱ्या जनतेनं साध्या साध्या लोकांनी शेतकऱ्यांनी शेतमजुरांनी धरणग्रस्तांनी या सगळ्यांनी या ठिकाणी सर्व थरातल्या लोकांनी या ठिकाणी निदर्शनं केलेली आहेत ती निदर्शनं महाराष्ट्रावर चालू आहेत महाराष्ट्रवर चव्वेचाळीस ठिकाणी ही निदर्शनं आता झालेली आहेत किंवा होत आहेत त्यामुळं महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये या सगळ्या मशाली पेटलेल्या आहेत या ठिकाणी जनसुरक्षा विरोधी कृती समितीच्या वतीनं इथे आम्ही तुम्हाला हे सांगू इच्छितो शासनाला तुमच्या माध्यमातून की जर का राज्यपालांची सही होऊन हा कायदा मंजूर वगैरे तुम्ही करण्याच्या भरात पडलात तर या ठिकाणी पहिला जो पहिली ठिणगी पडेल ती प्रति सरकारवाल्या सातारा जिल्ह्यात पडल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्र पुन्हा पेटल्याशिवाय राहणार नाही आता आम्ही आलो असो हजार वर पण त्यावेळेला आम्ही जे येऊ ते हजार रोजच्या संख्येने येऊ आणि महाराष्ट्रात लाखांच्या संख्येने जनता ही रस्त्यात उतरल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला इथून सरकार मधून पळून जावं लागेल अशी स्थिती या महाराष्ट्रामध्ये जनता निर्माण करेल असा इशारा या सरकारला या ठिकाणी गोळी केलेले आहे आणि खऱ्या अर्थानं सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे आणि त्या ठिकाणी महायुतीचं सरकार ज्या अत्याचार स्वरूपी कायदे करत आहे त्याची त्याचा निषेध आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने केलेला आहे आणि निश्चित सातारा जिल्हा हा पुरोगामींचा जिल्हा आहे आणि जे जे गोष्टी समाजावर लादल्या जातील त्याचा सा प्रतिकार सातारा जिल्ह्याच्या वतीनं केला जाईल आणि तो कायदा मोडीत काढला जाईल असा निर्धार या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही सगळ्यांनी केलेला ओके ठीक आहे